मोठ्यातलो जा तो बघ असो ह्या करता बघ त्यांका ह्या करू का. होय होय. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही थंबनेल का बघितलं तर आता ह्या व्हिडिओमध्ये ना हय नाग इलेलो आणि तो नागच होतो, प्रॉपर नाग होतो. त्याच्यामध्ये तुमका ह्या व्हिडिओत ना त्याच्या मानेवर जे आकडे असतात, हय गळ्याच्या थंय जे आकडे असतात ते क्लिअर दिसतले. आणि आम्ही त्याचा काय केला पुढे तर तुमका ह्या व्हिडिओत बघूक मिळतला. सगळी घाबरलेली, दोन तास त्याच्यावर बॅटरी मारून होता कशा तो खंय जाता नाही म्हणून आणि उगाच तरी कोण त्याका काहीतरी करीत म्हणून. तर त्याच्यामुळे काय झाला आणि जो काय तो थरार होतो त्याका पकडूचो, कारण जो माणूस पकडू गेलेलो ना त्याका तो उलटो चावाचो एवढो प्रयत्न करी होतो ना मित्रांनो, ता बघून भीती वाटली. म्हणजे आधी अशी भीती वाटली नाही, पण जर असा काय झाला असता एकदम म्हणजे थरारकच प्रसंग होतो तो तुमका या व्हिडिओत बघूक मिळतो. त्याच्यामुळे तुमचं जास्त वेळ नाही तर डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करतोय. बघा कसो त्याका नागाक त्या पकडलो तो. थंय शिरगाव धाव आणि थंय कोण आबो किरडू किरड किरडूक बघतात पण ना तुमका आता रात्रीचं असल्यामुळे झूम करून दिसायचं नाही. ए बॅटरी कुठे फिरवली, इकडे फिरव.
किती आहे?
हा हे बघा दिसतला तुमका, तोंड दिसता बघा जरा.
माऊ संदीप चव्हाण.
हा बघा ह्याचा दिसता ना या तोंड त्याचा बाबू त्याच्यावर बरोबर त्याच्यावर एक मार. हा बघा हे बघा हे बघा हय हा
पप्पा कसा आला तो साप? कधी आला तो?
काय समजत नाही. तर पकडणाऱ्याक बोलवलेला, आता बघूया, कारण मारूचा नाही. दिसलो तुमका कोपऱ्यात तो?
हो ना.
हा तोच तोच.
हो बापरे.
कोण हा तो? तो बघा आत गेलो
जागा अरे
नाही. आणि ते वरचो दगड काढलाच ना यासाठी घेतलो बघा,
मोकळी गेली.
छोटो दगड हा ना तो काढा,
हा जरा मोठ्यातलो जा.
मोठ्यातलो जा ना, हे मोठ्यातलो जातो. दादा बॅटरी दे, तू शॉर्ट कर ना. अरे थैनाच कर.
आता आतमध्ये गेला असेल.
काय
काय ते दांडू बिंडू
दांडो काय?
एवढं एवढं छोटं.
तर हे बघा, हे कसे काका ना हे पकडतात, पण ते सांगतात की तो मोठ्यातलो जा म्हणून.
येत नाही, येणार नाही ना.
नाही, दगड जाम झालो तो आणि त्याका आत घुसाक जागा नाही हा.
नाही, आतमध्ये जागा नाही, नाही तर गेलो असतो. ते बारकी शीख बीक नाही तर हे बघा, पारे बिरे असतात ते बघा.
ह्योच नाही, या तुटला दगड काढूच होतो.
बॅटरी बॅटरी विजू बॅटरी विजू नको हा.
हा हा नाही, बॅटरी नाही ठेवत तो. बॅट मगासपासून बॅटरी मारून आहो ना, म्हणून तो बाहेर येत नाही हा.
बॅटरी विजू नको.
ही तुटाची नाही रे,
मी नाही, दगड काढू गं बाजू, दगड दगड बाजू
ही तुटली. अरे तो दगड काढूचे आहेत. हे हे दगड ना ते काढूचे आहेत.
बारकी. हो, ती काठी पण आणा, काठी आणा कडे.
होय,
हा, चांगली.
तो जा मोठ्यातलो जा बोलले. होय हो,
हम्म. चल
मोठ्यातलो जा तो. बघ असो ह्या करता बघा त्यांका ह्या करू का. होय होय, तो वरती त्यांका ह्या करूक बघता, आज जायत नाही हा.
चल
आवाज करता बघा वहिनी, ऐकला? तो बघ, तो बघा फनो केला ना बघा.
चल, बॅटरी विजू नको हा.
नाही ना, बॅटरी नाही विजवत. शे ऐकत नाही.
थांब रे.
अरे आत जाऊचं तर ह्याच्यातच जा ना.
पाटील.
मिसाई सात. आणि बघ, कोणी दुसरा आला ना तर डायरेक्ट या खोलायचा आणि खेळायचा.
मोठ्यातलोच होतो तो, मोठ्यातलो जातो. आता आवाज बघितलास कसो करी होतो.
हा, नाग आहे नाग.
नाग हा ना, ऐकलं? नाग हा नाग.
मादी नाही, मादी नाही, मादी नाही नाग.
होय हो, तो आवाज कसलो करी तो.
होय, मी म्हणते काय चालता. काय पण ते किलो येतं माझी लाईनी.
ही कशी बेडका बिडकन काय येत होती. चला.
थांबा थांबा.
तर आता तर तुमका प्रश्न पडलो असत की आता हेका पकडल्यानी पिकडल्यानी सगळं ठीक आहे, पण पुढे त्याचा काय केल्यानी? तर पुढे काय झाला, रुपेश दादा आणि त्याचे काका इले ना, त्यांनी तेका त्या ह्याच्यात तो भरलेलो होतोच, तर तेका घेऊन कसा ह्यो जो विषय आहे तेका आपण काय करत नाही, कारण तुमकाही समजा काय की पुढे काय झाला. आपण तेका काही कोणतीही इजा न करता तेका सुखरूप सोडलेलो असता, पण सुखरूप सोडणार खंय, तो वस्तीमध्ये तर सोडू शकत नाही. त्याच्यामुळे ते तेका घेऊन ना जंगल एरियामध्ये गे जंगल एरियामध्ये तेका व्यवस्थित सुखरूप सोडलेला असा आणि तो आता पूर्णपणे आजाद असा. तर असो विषय झालो. फक्त भीती काय वाटली माहिती, जेव्हा ते पकडूक बघी होते बघ तेव्हा, आणि तेव्हा तो उलटो फिरान त्यांका डसूचो प्रयत्न करत होतो ना, तेव्हा सगळेच घाबरलेले. कारण तुम्ही बघितलंच किती क्लोज कॉल होते, एकदम त्यांच्या जवळ पण जाऊन इलेलो होतो तो डंक मारू. तर असो विषय झालो. पण शेवटी कसा आज गणपतीचा पहिलोच दिवस होतो, शेवटी महादेवांच्या त्या ह्यांनी आमका दर्शन दिलं आणि खूप चांगली भाग्याची गोष्ट होती, आमका तो दिसलो. तर सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि सगळ्यांनी त्याका सुखरूप पण सोडल्यानी, म्हणजे काही कोणतीही त्याका इजा नाही केली. तर तुमच्याकडे पण असो काही कधी प्रसंग इलो काय तर तुम्ही कमेंट करा आणि सांगा. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.